नमस्कार मित्रांनो, Star pravah वाहिनी नेहमीच आपल्यासाठी नवनवीन मालिका आणत असते. तर मित्रांनो, याचपैकी एक सध्या नवीन मालिका येत आहे, ज्या मालिकेचं नाव आहे लपंडाव. मित्रांनो, सध्या नुकताच नवीन प्रोमो मालिकेचा रिलीज झालेला आहे आणि मालिका खूप पाहण्यासारखी वाटत आहे. प्रेक्षक या मालिकेची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मी तुम्हाला सांगणार आहे या मालिकेमधील हिरोईन कोण आहे. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये हिरोईन आहे कृतिका देशमुख. मित्रांनो, कृतिका देशमुख ही आपल्या अभिषेक देशमुखची बायको आहे. अभिषेक देशमुख म्हणजे कोण? तर मित्रांनो, अभिषेक देशमुख म्हणजे आपला लाडका यश देशमुख. त्याने आई कुठे काय करते या मालिकेमध्ये काम केले आणि या अगोदर खूप साऱ्या सिरियल्समध्ये त्याने काम केलेले आहे. परंतु रिसेंटली आई कुठे काय करते या मालिकेमध्ये त्याने जबरदस्त काम केलं होतं आणि तेव्हापासून त्याची फॅन फॉलोईंग खूप वाढली होती. तर मित्रांनो, त्याचीच ही बायको आहे कृतिका देशमुख आणि ही सुद्धा अतिशय उत्तम अभिनय करते. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात ही मालिका पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.